महाशिवरात्रीचा उत्सव आज देशभरात मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीने साजरा केला जात आहे. महाड शहराचे ग्रामदैवत असणारे वीरेश्वर महाराज यांची महाशिवरात्रीपासून चार दिवस यात्रा भरते. तेथे दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविकांची गर्दी असते. सालाबादप्रमाणे यावेळी सुद्धा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. नगाड्याच्या तालावर सासणकाठी नाचवण्यात आली. सकाळपासूनच मंदिर परिसरात दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली होती. तसेच महादेवांची सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली. त्याचबरोबर ग्रामस्थांनी लेझिम व ढोलांच्या गजरात गावातून जाकमातेच्या पालखीची भव्य मिरवणूक काढली. मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.